नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत धाबा स्टाईल पनीर भुर्जी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अंडा भुर्जी पाहिली, आता आपण पाहणार आहोत पनीर भुर्जी. पनीरच्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवतो, त्यामधलीच एक आपण धाबा स्टाईल पनीर भुर्जी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे आणि त्यामध्ये काय काय घातलं आहे तेही पाहणार आहोत. चला तर मग पाहूया त्यासाठी आपण काय घेतलं आहे ते. त्यासाठी आपण घेतलेले आहे मीडियम आकारचे 2 कांदे, 2 टोमॅटो, कोथिंबीर, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि पनीर लागणार आहे आपल्याला 250 ग्रॅम ते 300 ग्रॅम. आता आपण हे सर्व कांदा आणि टोमॅटो सर्व साहित्य कट करून घेणार आहोत. कांदा अगदी बारीक कट करायचा आहे, टोमॅटो बारीक कट करायचा आहे, कोथिंबीरही बारीक कट करायची आणि लसूण अद्रकची पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर आपण 1 चमचाभर बेसन पीठ घेणार आहोत पोहे खाण्याच्या. त्यानंतर हे जे आपण पनीर घेतलं होतं ते आपण या किसणीने थोडं किसून घेणार आहोत आणि काही आपले हाताने याचे असे पीस करून घेणार आहोत. अगदी हाताने करायचे आहे, सुरीने अजिबात कट करायचे नाही आहेत. आता गॅसवर आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये 3 ते 4 पळ्या आपण तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरे आणि मोहरी. जिरे आणि मोहरी तडतडले की त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपण बारीक कट केलेला कांदा. कांदा व्यवस्थित प्रकारे आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जास्तही मोठा गॅस आपल्याला ठेवायचा नाही आहे. म्हणजे मीडियम गॅसवर आपला कांदा हळूहळू लालसर रंग होईपर्यंत चांगला प्रकारे परतता येतो आणि खाली लागतही नाही. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा आता चांगला तांबूस तपकिरी झालेला आहे. आता त्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेऊया जे आपण कट करून घेतलेलं 2 टोमॅटो आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. टोमॅटो लवकर परतण्यासाठी आता यामध्ये आपण घालून घेऊया 1 चमच्याभर मीठ, म्हणजे आपले टोमॅटो लवकर परतले जाते. तुम्ही पाहू शकता आपले टोमॅटो हे किती छान प्रकारे आणि परतले गेलेलं आहे, कांदाही छान झालेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊया लसूण आणि अद्रकची पेस्ट.
लसूण आणि अद्रकची पेस्ट आपण व्यवस्थित प्रकारे परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत काही मसाले. तर त्यामध्ये घालण्यासाठी घेतलेले आहे आपण 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा आणि हळद अर्धा ते पाऊण चमचा आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित प्रकारे याला परतून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित प्रकारे परतले गेले की आपल्या पनीरच्या भुर्जीला तरीही सुंदर येते. आता त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत थोडंसं 1 चमचाभर बटर. बटर हे व्यवस्थित प्रकारे आपण त्यामध्ये वितळून घ्यायचे आणि त्यानंतर जे आपण बेसन पीठ घेतलेलं होतं ते बेसन पीठ यामध्ये आपण 1 चमचाभर घालून घ्यायचे आणि हे बेसन पीठ आपण व्यवस्थित प्रकारे या बटरमध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थित प्रकारे भाजून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला लाल करायचं नाही आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. आपलं बेसन पीठ चांगलं फुलू लागलं की व्यवस्थित प्रकारे त्याला तेल सुटायला लागतं आणि हे सर्व मसाले जे आपण बाजूला सरकवलेले होते ते मसाले सगळं एकत्र आपण यामध्ये करून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला 1 ग्लासभर पाणी आणि व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्या भाजीला किती छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही बारीक करून घेणार आहोत आणि बारीक गॅसवरच याला चांगलं उकळू द्यायचं आहे. याला जास्तही पाणी घालायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली ग्रेव्ही किती सुंदर प्रकारे अशी तयार झालेली आहे. या प्रकारे अशी घट्टपणा आलेला आहे त्याला. त्यानंतर त्यामध्ये आता आपण घालून घ्यायचं आहे जे आपण पनीर किसून ठेवलं होतं ते आणि जे आपण हाताने काही कट करून घेतलेले आहेत पीस ते पण हे सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहे. जास्तही याला आपल्याला हलवायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने याला सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला याला गॅसवरच, बारीक गॅसवरच होऊ द्यायचं आहे. जास्तही आपल्याला याला शिजवायचं नाही आहे, लगेच याला उतरून आपल्याला ठेवायचं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण ही पनीर भुर्जी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या पनीर भुर्जीला कलर आणि टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे आणि तरीही किती सुंदर आलेली आहे. वास तर अप्रतिमचा सुटलेला आहे. अगदी कुणीही बनवू शकेल अशी ही पनीर भुर्जी इतकी सोपी आहे. मग आहे की नाही बनवायला सोपी? चला तर मग घ्या बरं बनवायला.
आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची paneer bhurji कशी झाली ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन ही मिळत जाईल.